विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच गरम झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सर्वच राजकीय पक्षांचे बडे नेते सभा घेताना दिसत आहेत. दरम्यान अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीत देखील यावरून बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान करमाळा मतदारसंघात महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे दिग्विजय बागल निवडणूक लढवत आहेत. मात्र तरीही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अपक्ष उमेदवार संजय शिंदे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं आहे. संजय मामा शिंदे यांना करमाळ्यात निवडून द्या असे अजित पवार म्हणाले. लाल लाल सफरचंद, शिमल्याचे सफरचंद असेही अजित पवार म्हणाले, कारण संजय मामा शिंदे यांना सफरचंदाचे चिन्ह मिळाले आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार यशवंत माने यांच्या प्रचारासाठी अजित पवार आले होते. यावेळी ते बोलत होते. करमाळा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे नारायण पाटील निवडणूक लढवत आहेत, तर महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे दिग्विजय बागल हे निवडणूक लढवत आहेत. तर विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे सफरचंदाच्या चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवत आहेत. अशातच अजित पवार यांनी संजय मामा शिंदे यांना पाठिंबा देण्याचं आवाहन केल्यानं महायुतीत बिघाडी होण्याची शक्यता आहे.